सर्व महाराष्ट्रातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बांधवांना युवक आणि युवतींना मी आझाद मैदानामधून आज झालेल्या माजी उप माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान मु, उपमुख्यमंत्री यांची भेट आज विधान भवनामध्ये झाली त्यांनी फक्त मला एकट्याला बोलवलं होतं मी त्यांना सांगितलं की आम्ही पाच लोकांचं तरी शिष्टीमंडळ आमच्यासोबत असावं त्यांनी सांगितलं की तुम्ही फक्त एकटेच या तरी मी माझी खासदार आपले नेते हरिभाऊ गायकवाड साहेबांना सोबत घेऊन त्यांना लगेच बोलवलं होतं पण त्यांना एक पाच दहा मिनटाचा आमच्या भेटीमध्ये वेळ झाला पोहोचले पण ते तर आज झालेली घडामोड ही मी आपल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या लक्षात यावी म्हणून मी आज खुलासा करतोय की माननीय उपमुख्यमंत्री साहेबांची आज भेट झाली त्यांच्याकडे त्यांच्या नेते मंडळींनी शिवसेना पक्षाच्या नेते मंडळींनी त्यामध्ये माजी आमदार रामभाऊ पांडागळे असतील प्रदेशाचे बी जे पीचे अध्यक्ष बाळासाहेब किसवे असतील अनेक बरेच जण या सर्वांनी त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवलेला आहे त्यांच्या संपूर्ण विषय लक्षात आहे त्यांनी मला स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की तुमच्या या प्रशिक्षणार्थींचा आपण पाच महिन्याचा कालावधी वाढवलेला आहे आणि वाढवलेला कालावधी पूर्ण होत्या कालावधी पूर्ण झाल्याच्या अगोदर विधानसभा अधिवेशन काळामध्ये आता आपणाला या सगळ्या गोष्टीवर वेळ उरणार नाही तर विधानसभा अधिवेशनानंतर त्यांनी आपण दिलेल्या निवेदनावर एन्डॉर्समेंट केलेली आहे की उचित सर्व जे अधिकारी आहेत या सर्वांची बैठक लावा असं त्यांनी हे केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे आपल्याला की तुम्ही हे आमरण बेमुदत उपोषण तुम्ही <coughs> सोडा हे किती दी लागत अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे थांबा ठेव तर मी त्यांना सुस्पष्ट शब्दामध्ये सांगितलंय आम्ही अशा तोंडी बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही आम्हाला काहीतरी ठोस आमच्या हातात मिळाल्याशिवाय शासनाच आम्ही हे आझाद मैदान सोडणार नाही भावानो आणि बहिणीनो युवक आणि युवतींनो त्यांनी मला सांगितलं की तुम्ही असं जर केलात तर तुम्ही तुमचं राजकीय आयुष्य तुम्ही काहीही सक्सेस होणार नाही झालो तरी हरकत नाही पण मी एक लाख बत्तीस हजार युवा प्रशिक्षणार्थ्यापैकी एकाही व्यक्तीचा मी विश्वासघात होणार नाही अशा पद्धतीनं ना मी त्यांना सांगितलंय आता त्यांनी सांगितलंय त्यांच्या नेते मंडळींनी की आपण आणखीन एक मीटिंग करू मीटिंग करा काय करायचं ते करा, करा? माझ्या या एक लाख बत्तीस हजार युवा प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार देण्यासारखा ठोस निर्णय मला पाहिजे आणि तो ठोस निर्णय मिळाल्याशिवाय आम्ही आझाद मैदान सोडणार नाही तर मित्रांनो आपले जे आंदोलन उद्याचे एकवीस तारखेचे ठरलेले आहेत त्याप्रमाणेच ठरलेले आंदोलन ठरलेल्या वेळी ठरलेल्या ठिकाणी तेवढ्याच आक्रमकपणे आपले हे आंदोलन होतील शासन एवढ्या लवकर आपणाला न्याय देईल असं वाटत नाही त्यामुळं चोवीस तारखेला सोमवारी तुम्हाला हात जोडून कडकडीची विनंती करतो भावानो तुम्ही जर घरात बसलात तर तुमच्या पायावर तुम्ही धोंडा मारून घेताय आपण आक्रमकपणे मुंबईचं आझाद मैदान गाठलं पाहिजे आणि आपला आपलं जे अठरा दिवसापासूनचं आंदोलन जे चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे आणि हे आंदोलन अधिक तीव्र कसं होईल लोकशाही मार्गाने जे काही आपल्याला आयुध दिलेत त्या माध्यमातून आपण हे आंदोलन तीव्र करू आणि आपण न्याय मिळाल्याशिवाय आपण मागे हटायचं नाही त्याच्यामुळे कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका बालाजी पाटील जे करेल ते आपल्या सर्वांना विचारून करेन तुम्हाला विश्वासात न घेता मी कुठलीच गोष्ट करणार नाही हे मी तुम्हाला विश्वासपूर्वक सांगतो आपण सर्वजण छत्तीस जिल्ह्यामध्ये उद्या आंदोलन झालं पाहिजे आणि पंचवीस तारखेची तयारी आपण आजपासूनच केली पाहिजे या आझाद मैदानावर दुसऱ्याला पाऊल ठेवायला जागा नाही मिळाली पाहिजे इतकी गर्दी आज आपण आझाद मैदानावर पंचवीस तारखेला करूया या दिवशी सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या लोकांना कसं आणायचं हे मी बघतो आणि हे आज आनंदाची गोष्ट माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष आमदार जयंतराव पाटील साहेबांनी तीन मिनिट आपल्या या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या आझाद मैदानावरील आंदोलनाचा मुद्दा उपस्थित करून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळं आझाद जयंतराव पाटील साहेबांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो नक्कीच सोमवारची गर्दी आपली जर व्यवस्थित असली तर सोमवारचा विधान भवनातला दिवस सुद्धा आपला असेल मित्रांनो म्हणून आपण घरात बसू नका हक्क आपल्या पदरात पाडून घ्यायचा असेल तर आक्रमकपणे आपण मुंबई गाठा तर आणि तरच शासन आपल्याकडे लक्ष देईल आता सध्या शासनाला आपल्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यावं असं मला शिंदे साहेबांच्या बोली भाषेतून तर काही मला समाधानकारक वाटलेलं नाही आणि कुणाला समाधान वाटलं वाट असेल तर त्यांना वाटलं तर वाटलं मला समाधान नाही मला जोपर्यंत समाधान वाटत नाही तोपर्यंत मी आंदोलनातून माघार घेणार नाही धन्यवाद